रिठद येथे ग्रामसभा संपन्न. रिसोड तालुक्यातील रिठद येथील जिल्हा परिषदेच्या मराठी प्राथमिक शाळा क्रमांक एक येथे आयोजित केली. ग्रामसभा दिनांक एकतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता अनेक विषयावर सभा आयोजित केली होती. यामध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना दोन हजार पंचवीस सव्वीस, समृद्ध बजेट आरा आराखडा तयार करणे, कर वसुली शंभर टक्के करणे, रमाई आवास योजनेअंतर्गत अनुसूचित जाती संवर्गातील एस सी पात्र कुटुंबाची प्रतीक्षा यादी करणे, शबरी आवास योजनेअंतर्गत अनुसूचित जाती संवर्गातील एस सी पात्र कुटुंबाची प्रतीक्षा यादी तयार करणे, अं, शबरी योजनेअंतर्गत अनुसूचित जाती पात्र कुटुंबाची यादी तयार करून मुख्यमंत्री वयोश्री योजना अंमलबजावणी लाभ देण्याबाबत, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना अंमलबजावणीचा लाभ देण्याबाबत.